Hi friends, welcome back to Trendy Fashionista.
मैत्रिणींनो, आपण दररोज इतर दागिने वापरत नसलो तरी सोन्याचे नाजूकसे इयरिंग्ज नक्कीच घालतो, कारण कानातले घातल्यावर आपल्या सौंदर्यात भर पडते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये सुंदर आणि लाईट वेट हलक्या वजनाच्या सोन्याच्या कानातल्यांचे लेटेस्ट कलेक्शन घेऊन आले आहे. या कानातल्यांच्या डिझाईन्स तुम्हाला नक्कीच आवडतील. जर तुम्हाला यातील एकही डिझाईन आवडली असेल तर तुम्ही तुमच्या सोनाराला दाखवून त्याप्रमाणे घडवून घेऊ शकता. डेली बेसिस यूजसाठी या सोन्याच्या earrings design बेस्ट आहेत. अशा इयरिंग्स तुमच्या सौंदर्याला न्यू लुक देतील. या सर्व न्यू लेटेस्ट डिझाईन्स आहेत. या इयरिंग्स तुम्ही दीड ग्रॅम ते तीन ग्रॅममध्ये बनवून घेऊ शकता. अठरा कॅरेट, बावीस कॅरेटमध्ये अशा डिझाईन्स तुम्ही बनवून घेऊ शकता. यामध्ये स्टड स्मॉल Tops earrings आहेत, फिश लॉक earrings आहेत. सध्या असे रिव्हर्सिबल सोन्याच्या कानातल्यांची देखील खूपच फॅशन पाहायला मिळते. असे इयरिंग्स खूपच मॉडर्न आणि क्लासी लुक देतात, शिवाय कमी सोन्यात बनतात. सुई धागा इयरिंग्समध्ये देखील अशा न्यू फॅन्सी डिझाईन्स अधिक क्लासी आणि यंग लुक देण्यास मदत करतात. डिझायनर साड्यांवर, पार्टी फंक्शन्समध्ये अशा इयरिंग्स घातल्यावर तुम्ही सर्वांमध्ये खास दिसू शकता. तसेच अशा नाजूक स्टड Tops earrings देखील खूपच छान दिसतात. डेली यूजसाठी असे कमी वजनाचे इयरिंग्स तुम्ही बनवून घेऊ शकता. याशिवाय दोन ते चार ग्रॅममध्ये बनवलेले अशा ड्रॉप इयरिंगच्या सुंदर आणि फॅन्सी डिझाईन्स बघा. खास ऑकेजनला तुम्ही साडीवर, ड्रेसवर असे इयरिंग्स घालू शकता. तरुण स्त्रिया व मुलींना अशा इयरिंग्स खूपच स्मार्ट लुक देतात. या सर्व सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स तुमच्या सौंदर्यात भर घालण्याचे काम नक्कीच करतील. अशा या सुंदर डिझाईन्स आहेत. तर मैत्रिणींनो, असे सुंदर ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.